धुळेजिल्हा केमिस्ट ॲण्ड ड्रगिस्ट असोसिएशन धुळेचीवार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी धुळे शहरातील कैलासवासी कर्मवीर भाऊसाहेब हिरे भवन या ठिकाणी येथील सभागृहात धुळे जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेस सदर बैठक ही धुळे जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष नरेशजी भगत यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. तर यावेळेस केमिस्ट हृदय सम्राट माननीय आप्पासाहेब जगन्नाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर बैठक घेण्यात आली. तर या बैठकीला मोठ्या संख्येने, या वार्षिक सभेला मोठ्या संख्येने सभासद वर्ग उपस्थित होता. तर या बैठकीत प्रामुख्याने पाच विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, दिनांक 1/4/2022 ते 31/3/2023 व दिनांक 1/4/2023 ते दिनांक 31/3/2024, दिनांक 1/4/2024 ते 31/3/2025 या काळात झालेल्या खर्चास मंजुरी देणे, आर्थिक वर्ष 2025-26 या कालावधीसाठी चार्टर्ड अकाउंटची नेमणूक करणे, मान्यवरांचे मार्गदर्शन, आयत्या वेळच्या विषयांवर अध्यक्ष यांच्या परवानगीने चर्चा करणे व निर्णय घेणे आदी पाच विषयांवर या ठिकाणी सर्व सभासदांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात वार्षिक सभा ही पार पडली. या प्रसंगी या ठिकाणी धुळे जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन धुळेचे अध्यक्ष नरेशजी भगत, सचिव शांतीलाल पाटील यांच्यासह सर्व संचालक मंडळ व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी शांतीलाल संतोष पाटील, सचिव, धुळे जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, धुळे. आज आमची धुळे जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनची सर्वसाधारण सभा 27/7/2025 रोजी हिरे भवन येथे खेळीमेळी वातावरणात पार पडली. ते आमच्या सभेसाठी प्रमुख वक्ते म्हणून आमचे केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब जगन्नाथजी शिंदे यांचं मार्गदर्शन लाभलं आणि आमच्या सभेपुढे पाच विषय होते. पाच विषय सगळे सदस्यांनी मंजूर केले आणि ही सभा खेळीमेळी वातावरणात संपन्न पार पडली. सभेनंतर सगळ्यांना आम्ही सभेची जेवणाची भूत दिली.